सो आज सकाळ सकाळ पोपट झाला आहे. Hello guys, welcome to my YouTube channel Bindu's Queendom. Hey hi. So आज सकाळ सकाळ पोपट झाला आहे,
नहीं, मैं नहीं मानता.
तर तोच तुम्हाला सांगायचं की काय पोपट झाला. म्हणजे आज मी ठरवलं होतं नाश्त्याला मी मेदू वडे करून खाईन. डो तुम्ही म्हणाला तर डोस्याच्या वेळेला मोठी नाचत होतीस ना, आता आता खरंच पोपट झाला आहे. Because बनवायचे होते मेदू वडे, पण झालेत त्यांचे मेदू भजिया, मेदू भजी. सो तुम्हाला दाखवते काय झालं ते. फेल ट्राय झाला. हे बघा काय करपलंय, हा तर एकदम डेंजरस झाला आहे. हा जरा टाकताना चुकला म्हणून, नाही तर छान झाला होता हा. हे बघा, हे तर कम्प्लिटली भजी वाटते. आणि सांबार पण असं कसं तरी पाण्या पाण्यासारखं झालं आहे.
तैरना नहीं आए तो भी पानी में छलांग मारना बड़ी हिम्मत का काम होता है गुरुजी.
बट ठीक आहे, जाऊ दे. ते मिक्स चांगलं असेल तर ऑब्व्हियसली टेस्ट तर लागेल, शेवटी काय पोटातच जाणार ना. <laughs> मजा. Fail try of medu vada. डोसे पण चांगले जमतात आता मला. चांगले म्हणजे चांगले नाही पण जमतात. खाण्यालायक तर झाले. एवढे छान प्रेझेंटेशन नसलं तरी खाण्यालायक तर आहेत.
नहीं, मैं नहीं मानता.
आपल्या बघा, पोटात गेलं की मतलब, बरोबर की नाही? <laughs> खाण्यालायक नक्कीच झाले. आता खाते. Let me enjoy. कारण का एक कोरियन सिरीज बघायला चालू केली बरेच महिन्यानंतर, ती बघत बघत खाणार. <laughs> अच्छा, त्याच्या कोरियन सिरीजवरून आठवलं की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुम्हाला कुठच्या कुठच्या कोरियन सिरीज आवडल्या आहेत ते, आणि जर तुम्ही नवीन बघणार असाल तर तुम्हाला कुठच्या माझ्या top ten Korean web series आहेत किंवा ड्रामा आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का जाणून घ्यायचं आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नाही मग मी त्यावरती एक व्हिडिओ बनवेन की असा top ten Korean web series in Hindi obviously, because Korean तर काय आपल्याला समजत नाही त्याच्यामुळे त्यामुळे हिंदीमध्ये मी ज्या ज्या बघितल्या आहेत त्या मी तुम्हाला नक्की त्यांची सजेशन्स देईल, पण कमेंट बॉक्समध्ये डिमांड आली तर.
बहुत तेज हो रहा है.
आता ही बघू देत.
One hour later.
आजची मॉर्निंग ऑसम आहे, ऑसम. <laughs> मी किती खुश आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही, because काही महिन्यांपूर्वी आमच्याकडे एक छोटंसं ब्लॅक कलरचं पिल्लू आलं होतं आणि मध्ये आम्ही पुण्याला गेलेलो तेव्हा ते इथून निघून गेलं होतं. बट गाईज ते आता परत आलंय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा बाबू, छोटू माझं गुंजू गुंजू. <laughs> ह्याचं नाव मी छोटू ठेवलेलं, घाबरते अजून.
A few moments later.
Oh God, छोटू आलंय खरं, पण काय गोंधळ झालाय माहिती आहे? आमच्याकडे ऑलरेडी एक मांजर आहे जिची की तीन पिल्लं आहेत. सो आता ती तीन पिल्लं मागच्या पडवीमध्ये असतात. आता हे पण आलं आहे, हे पण, आणि ऑलरेडी मला ते घाबरल्यासारखं वाटतंय, म्हणजे त्याच्या मागे कोणतरी लागलं होतं बहुतेक आणि ते घाबरून घाबरून घाबरत घाबरत इकडे आलं आहे. त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडायला मागत नाही आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की चौघंजणं फेस टू फेस आली एकत्र, चौघं नाही ते <laughs> पाच जणं खरं तर, बाहेर चौघं आहेत आणि हे एक आतलं, पाच जणं एकमेकांच्या समोर आली तर त्यांचं काय होणार? ह्याला बिचारायला बोलता येत नाही बहुतेक, कारण का एकदा पण म्याव केलं नाही आहे त्याने अजून आलं आहे तेव्हापासून. आधी पण ते म्याव नाहीच करायचं जास्त वेळा जेव्हा होतो तेव्हा, पण तेव्हा आम्हाला काय वाटलं लहान आहे अजून, कळत नसेल, कुणी त्याला बोलायला शिकवलं नसेल, कुणी त्याला बोलायला शिकवलं नसेल, कारण का ते एकटंच आलं होतं, त्याची मम्मा पण नव्हती त्याच्यामुळे. आता बघूया, मला त्याचं एक टेन्शन आहे. फक्त येऊन असंच खाऊन गेलं तर ठीक आहे, पण पिल्लं आहेत त्याच्यामुळे उगाच त्यांना त्रास नको व्हायला ना, असं आहे. तसं मी पिल्लांना आता आत घेत नाही, तुम्हाला रिझन सांगितले, चिची करतात <laughs> म्हणून. छोटू, पण आपल्याकडे पिल्लू आहेत रे छोटी छोटी, तुला कसं ठेवायचं इथे? छोटू, अरे ओळखलंस की नाही? आजचा शाउट आउट आहे स्वातीला. तिने प्रिव्हियस तीन चार व्हिडिओजवरती खूप छान छान कमेंट्स केलं नाहीत. So thank you so much Swati, Tu video बघतीयस त्याबद्दल, लाईक करतेस त्याबद्दल, कमेंट करतेस त्याबद्दल. So thank you so much. असंच प्रेम राहू देत.
The next day.
Hello guys, so आज मी कालेश्वरीला जाणार आहे आणि त्याची तयारी चालू आहे. सो मी हा ड्रेस सॉर्ट आउट केलेला आहे, शॉर्टलिस्टेड केलेला आहे. <laughs> शॉर्टलिस्टेड म्हणून नाही म्हणणार, हा मी ड्रेस आज कन्फर्म केला आहे की हा ड्रेस घालून मी जाणार आहे. सो तयारी झाल्यानंतर फायनल लुक बघूया.
ढान सो अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. सो हा एक प्लाझो टाईप प्लाझो आहे एक आणि कुर्ता आणि ओढणी असा मी इथनिक सेट आज घातलेला आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत कालेश्रीला. ॲक्च्युली कालेश्री हे देवरुखजवळच्या ambav गावात असलेलं एक छोटंसं मंदिर आहे. ॲक्च्युली कॉलेज डेजमध्ये माझ्यासोबत जे कॉलेजला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे, आर एम सी टीला जे जे लोक होते त्यांना सगळ्यांना कालेश्री माहिती आहे. Because fifteenth August twenty six January Kaleshri पक्कं ठरलेलं असायचं. आमचा ग्रुप आम्ही नेहमी जायचो. कालेश्रीला खूप साऱ्या कॉलेजच्या मेमरीज आहेत आणि खूप आम्ही मजा करायचो तिथे.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
सो आज मी बरेच वर्षानंतर कालेश्रीला जाणार आहे. सो माझ्या मनात विचार आला की मी जर चालली आहे तर मी तुम्हाला सुद्धा नक्कीच कालेश्री मंदिर कसं आहे ते दाखवायलाच पाहिजे, हो की नाही? सो let's go, माझ्यासोबत तुम्ही पण चला.
One hour later.
Hello, so आम्ही इथे पोहोचलेलो तर आहे. आता आतमध्ये जायचं, तुम्हाला दाखवते कालेश्री कसं आहे.
चला तर बघूया मंदिराचं प्रवेशद्वार. तर हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार म्हणजेच गेट. अशा पद्धतीने बोथ साईडला झाडं आहेत छानपैकी लावलेली. चला आपण वरती जाऊया आता आणि बघूया आतमध्ये आवार कसा आहे. Let's go. मला खूप आवडतं, खूप शांतता आहे इथे आणि अशा पद्धतीने मस्त एकदम एंटर केल्या केल्या ना हे हा रोड मला खूप आवडतो, मस्त वाटतं एकदम. आणि नंतर ह्या मूर्तीज आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला हे अशा पद्धतीने एक छोटंसं मंदिर आहे असं पण म्हणू शकता तुम्ही. इथे काही मूर्ती ठेवलेल्या आहेत, सो त्यांची पण पूजा केलेली आहे. आणि हे आहे मंदिर. मंदिरमध्ये एंट्री करून बघूया. सो ही ही मंदिरातली एंट्री आहे.
इथे ना वेगवेगळ्या देवींच्या एकूण नऊ मूर्ती आहेत. रोज इथे पूजा केली जाते. आणि ही आहे पालखी. शिमगा पण आता आलाय. कोकणात शिमग्याचे महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हा आहे मंदिराचा मंडप. हा मंदिराच्या थोडासा बाजूलाच अगदी लागून आहे.
Later.
आता जेवणाची वेळ झाली आहे, सो मी जेवणाआधी हात धुवायला इथे आली आहे. साईडलाच नळ आहे.
है ना, इथे असे हात धुतात <laughs> कालेश्रीच्या इथे.
जाता जाता मी माझं लक पण आजमावून बघितलं. इथे मंदिराच्या मागच्या साईडला हे बूथ मार्क आहे. कॉईन लावला खरा, बट एवढं काही लक चांगलं नाही आहे, पडला तो बिचारा.
सो गाईज, अशी असं आहे कालेश्रीचं ambav गावातलं मंदिर. खूप सुंदर, खूप अमेझिंग. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे न्यू व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. Bye bye, peace.